सावकारी जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या घटनेत धक्कादायक बाब समोर आली. कापड व्यावसायिक राम फटाले आणि आरोपी सावकाराची एक कॉल रेकॉर्डिंग समोर आली. या ऑडिओ क्लिपमध्ये सावकार या दुकानदाराला पैसे वेळेत न दिल्यानं धमकावत असल्याचं ऐकू येते. वेळेवर पैसे दिले देणं होत नसेल तर तुझी पत्नी माझ्या घरी आणून सोड, अशी धमकी सावकारानं राम फटाले यांना दिली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी कापड व्यावसायिकानं गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. राम फटाले असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. दरम्यान सावकार लक्ष्मण जाधववर गुन्हा दाखल झालाय. काय आहे ही ऑडिओ क्लिप ऐका.
हॅलो.
तीन तारखेचं पेमेंट.
हां, उद्या करतो सर.
पटेल, तू वडिलाला घेऊन ये बरं घरी माझ्या दवाखान्यात.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना सर. भाऊ हो, देतो देतो मी पण.
मला माझे सगळे पैसे पाहिजेत. हा ये तू, देतो देतो नको चाल्या.
नाही नाही, काय
मला तो तीन तारखेचं पेमेंट का नाही टाकलंस? आज किती तारीख आहे?
माझे भाऊजी वारले होते.
आ सांगायचं नव्हतं का काम तुझं?
माझे भाऊजी परत वारले होते, ते तिकडे होते. हो, मी विसरून गेलो सर, टेन्शन टेन्शन मध्ये त्यामुळे.
ते आता मुद्दलची व्यवस्था कर माझी. किती तारखेला देणार सांग मला.
हा, सांगतो सर तुम्हाला मी.
हा, वडिलाला घेऊन ये संध्याकाळी आज. हॅलो, वडिलाला घेऊन ये, नाही तर मला तिथं घरी यावं लागेल पोरं घेऊन.
हा, बोला ना. हॅलो.
पटाले, पैसे किती यायचे होते काल?
चोवीसशे रुपये.
किती टाकले?
दोन हजार रुपये.
तू तुझा बाप टाकणार आहे का चारशे वरचे?
नाही नाही, मी टाकणार ना.
मग?
हा, काल नव्हते, काल गंगापूजन होतं भाऊजीचं, काल तिकडं होतो, तर तेवढे ऑनलाईन होते. मी नाही म्हणलं सरचा फोन याच्या अगोदर टाकून.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.